नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकशे नऊ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे बारा रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली तीन हजार सातशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार चारशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली चारशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे नव्वद रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली आठशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली पाचशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.